नवरात्रोत्सव आणि ललिता पंचमीच्या निमित्ताने स्वरूपवर्धिनी संस्थेच्या किशोरी विकास प्रकल्पांतर्गत वस्ती भागातील एकशे वीस मुलींना रोटरी क्लब ऑफ पुणे सनराईजच्या वतीने वर्षभर पुरतील असे नऊ हजार सॅनिटरी नॅपकिनची भेट देण्यात आली वयात येणाऱ्या मुलींना मासिक पाळीबद्दल जागृतीपर मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं शिक्षण मंडळाच्या माजी अध्यक्ष आणि पायल तिवारी बिटिया फाउंडेशनच्या संस्थापिका संगीताताई तिवारी माजी पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गे साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला प्रसंगी स्वरूपवर्धिनीचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय तांबट उपाध्यक्ष शिरीष पटवर्धन रोटरी क्लबचे अध्यक्ष जीवराज चोले संस्थापक सदस्य राजूभाई शहा सचिव तेजस्विनी थिटे खजिनदार सचिन तलरेजा पब्लिक इमेज डायरेक्टर सारिका रोजेकर सामाजिक कार्यकर्त्या अनुजा पाटील आदी उपस्थित होते चांगल्यासाठी एकत्र येव उद्देशाने रोटरी क्लब यावर्षी काम करत असून त्याचाच एक भाग म्हणून मुलींच्या आरोग्यासाठी घेतलेला हा पुढाकार आहे असे जीवराज चोले यांनी नमूद केले शिरीष पटवर्धन यांनी स्वरूप वर्धिनीच्या विविध उपक्रमांविषयी सांगितले विठ्ठल शिंदे यांनी सूत्रसंचालन केले प्राध्यापक डॉक्टर संजय तांबट यांनी आभार मानले खरं सांगतो की खूप चांगलं काम स्वरूप करत असते एक तुम्हाला आयुष्याला दिशा देण्याचं काम तुम्ही खूप लहान असतात परंतु तरी सुद्धा ही एक आयुष्याची दिशा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे दुसरी गोष्ट शेट लक्षात नेहमी ठेवा की तुमचे आई आपण काय खूप मोठ्या घरातले नाही तुमच्यासारखीच अशी बसणारी मुलगी अशाच प्रकारे दुसऱ्या शाळांमध्ये दुसऱ्यांच्या मदतीने शिकणारी अशा आय पी एस ऑफिसर कित्येक जण आहेत पोलीस ऑफिसर लेडीज पोलीस ऑफिसर आहेत चांगले चांगले गुंड आज त्यांना घाबरतात आणि तुम्ही करताना फक्त आता बाकी तर संगीतताईंनी सांगितलं की संगीत ताईंचा ताई मला मुद्दाम मुद्दाम नाव उशिरा ठेवलेलं हो आहे की तुम्ही त्यांचे युट्यूब व्हिडिओ बघा मग त्या सीएम ला सुद्धा असं बोलतात की सीएम सुद्धा घाबरून जातो होती रोटरी क्लब पुणे सनराइज या क्लबच्या वतीनं आपण आज छोटेखानी कार्यक्रम का इथे करतोय जसं पटवर्धन सरांनी सांगितलं की गोष्ट छोटी आहे पण ती महत्वाची आहे कारण यातूनच पुढचं आयुष्य सगळं उमलत जाणार असतं आणि जसं आमच्या क्लबचं या ध्येय आहे उद्दिष्ट आहे युनाईट फॉर गुड म्हणजेच चांगल्यासाठी एकत्र येऊया आणि त्याच उद्देशाने सगळी मंडळी एकत्र आली आहेत तुम्ही सगळे आलेला आहात आपण एकत्रितपणे खूप चांगलं काम करूया आज हा योग जुळून आला तो म्हणजे अनुजा पाटील यांच्यामुळे की त्यांनी मला जस्ट सांगितलं की असं असं सोनुपौर्धिनीमध्ये किशोरी विकास प्रकल्प चालतो आणि त्या मुलींना आपल्याला सॅनिटरी नॅपकिन द्यायचे आहेत तर एक थोडस कुठेतरी जाणीव असते सामाजिक कामाची त्या जाणीवेतन आपण काम करतो आणि हाच विषय घेऊन आम्ही आता अलीकडे एक लघुपट केलेला आहे कुस्तोड मजूर महिला त्यांच्या मासिक पाळीचा प्रश्न आणि त्यातून मग काढली जाणारी गर्भाशय या सगळ्या विषयाला धरून आम्ही एक कूस नावाची कूस म्हणजे पुन्हा गर्भाशय गर्भाशयाची पिशवी तर त्या विषयाला धरून आम्ही तो लघुपट केलाय आणि सध्या त्याचं सुरू आहे बऱ्याच ठिकाणी तो एक होता की आपण तो विषय पण हाताळाला त्यामुळे हा एक निमित्त आल्यामुळे मग मी लगेच अनुजा ताईनं म्हटलं की आपण हा प्रकल्प नक्की करूया आमच्याकडनं क्लबकडनं करूया नाही झाला तर मी माझ्या पर्सनल लेव्हलला प्रकल्प पण करूया पण आमच्या क्लबमध्ये हा विषय मी मांडला आणि मांडल्या क्षणी आमचे जे काही जुने मेंबर आहेत राजूभाई शाह आहेत किंवा आमच्या डॉक्टर सिमरन जेठवाणी आहेत या सगळ्यांनी त्याला ओके केलं की परिवर्तन ते बरोबर म्हणले की जे तुमच्या गाण्यामध्ये निश्चित होगा परिवर्तन वेळ लागला पण परिवर्तन झाला मी जास्त काही बोलणार नाही पण एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना म्हणेन की हे जे चेंज होतं हे जे परिवर्तन आहे ते आपल्यासाठी आहे आणि आपल्याला याच्यामधनं गुड टच बॅड टच चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी ह्या शाळेमधनं आपल्या शिक्षिका शिक्षक शिकवतच असतात परंतु ह्या विषयावर ज्या एकदम ओपनली बोलायच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठीही आपण थोडं असं झिझकतो की कसं सांगायचं काही अडचणी मैत्रिणीच्या कानात सांगणार नाही आपल्या बाई आहेत आपल्या मॅडम आहेत आणि आपल्या सर आता जर एवढे जर पुरुष आपल्याला सपोर्ट करत असतील तर मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये शर्मेचे आपण काही पाप नाही केलेलं आहे अ नॅचरल प्रोसेस आणि ती झाली तर त्याच्याबद्दल आणि जिवराज खरंच तुम्ही इनिशिएटिव्ह करताय म्हणजे काल मला यांनी फोन केला तेव्हा मी कार्यक्रमात होते मी त्याला म्हणून मला मला फक्त एक तास दे मी कन्फर्म करते तुला सांगते का मला आणखीन आज एक कार्यक्रमाला काही डोनेशन द्यायचं होतं तर मी इमिजिएट त्याला सांगितलं की नाही बिकॉज आय लॉस्ट माय टू डॉ डॉटर्स इन ॲक्सिडेंट त्यामुळे मला माहिती मुलींची किंमत काय असते मुली